जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर बघा, तर आपल्याला आता आज पण ना श्री सद्गुरू चरित्र अध्यायाचे 4-5 ओव्या घ्यायचेत आपल्याला. ठीक आहे. ग्रंथ आपल्याला हा लवकर कव्हर करायचा आहे, कारण मध्ये आधी आपलं थोडंसं राहिलं गेलेलं आहे. 8 दिवस साधारण गॅप पडला ना, म्हणजे व्हिडिओ मी टाकू शकले नाही असं झालं. तर दिवाळीच्या सर्वांना सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. आणि जे पण कोणी नवीन असतील ह्या चॅनलवर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, होता होत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि जी ती घंटी असेल ती ऑन ठेवा, म्हणजे माझी जेव्हा वेळेस व्हिडिओ म्हणजे जे पण आहे माझं लाईव्ह स्ट्रीम किंवा शॉर्ट व्हिडिओ जे गुरुदेव दत्तांचे जे भक्त आहेत ना त्यांच्यासाठी हा उपयुक्तच ठरेल व्हिडिओ. तर चला, अशा प्रकारे स्वारींची आज्ञा घेऊन आपण आता आपला नवीन अध्याय चालू होणार आहे आणि वाचायला घेऊया. ठीक आहे. तर अध्याय 50वा चाललाय आपला. ठीक आहे. त्यातील पान क्रमांक 660. सर्वप्रथम प्रथम ओवी, नंबर कोणता? पहिला. श्री सद्गुरुचरित्र भक्तिवर्ण अध्याय 50वा. तर अध्यायाचं नाव काय आहे हो? सार्वभौम स्फोटक शम न ऐश्वर्या वलोकनम नाम. बघा केवढं अवघड आहे नाव, अध्यायाचं नाव बघा. सार्वभौम स्फोटक शमन ऐश्वर्य वलोकम नाम. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सद्गुरुभ्यो नमः. श्री ध नामने नामधारका पुढील अपूर्व झाले एका. पूर्वी रजक कथा नका तू ते आपण निरोपिले ज्ञाते ज्ञाने त्याने मागितला वरू राज्यपद धुरंधरू प्रसन्न झाले त्यासी श्री सद्गुरु दिदला वर परियेसा उपजला तो म्लेच्छ यातीत विदुर राज्य करीत पुत्रपौत्री अनेक रीतीत महानंदे परियेसा. बघा तुम्हाला सांगते, दिवाळी आहे म्हणून दिवाळीचा फराळ करायचा, नवीन कपडे घालायचे. आपल्या सद्गुरूंना ह्याच्याशी काही नाही आहे बरं का, ह्याच्याशी काही त्यांचा संबंध नाही आहे. त्यांचा फक्त सद्गुरूंचा संबंध आहे की आणि आपल्यासाठी काय करते तेच वाट बघतात. तर सद्गुरू आपले कशाचे भुकेलेले आहेत? भक्तीचे, उपासना. माझा भक्त किंवा माझा दास किती उत्तमाची उपासना करतो, माझ्यासाठी काय, त्यांच्यासाठी हेच आहे देहाची मांडणी करायची आहे ना. आपलं जे हे देह आहे म्हणजे आपण स्वतः बसून आपल्या ग्रंथांचं, ह्या धनसंपत्तीचा काय करायचं आपल्याला, ही धनसंपत्ती, हे ग्रंथ, ह्याचा आपल्याला वापर करायचा आहे. दिवाळी मग ह्याच्या घरी जा, त्याच्या घरी जा, ह्याने काय घेतलं, त्याने काय घेतलं, हे सगळं असल्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपल्याला गुंतून जायचं नाही. ठीक आहे. स्त्रियांना स्पेशली सांगते, काही नाही आहे. ठीक आहे, सगळं इथंच राहणार आहे. कोणाचं घर आणि कोणाचं काय, हे सगळं इथंच राहणार आहे. तर जोपर्यंत तुमचं शेवटच्या श्वासापर्यंत तोपर्यंत आपल्या देवाची भक्ती करत राहा. बघा मन तुमचं हमेशा समाधान राहील. एक घे एक.
नाही नाही काढतो.
तर हे हे फार महत्त्वाचं आहे. ठीक आहे. तर ह्या गोष्टीमध्ये तुम्ही काय करायचं आहे, दूधवाला आलाय. तर ना दूधवाला आला होता ना, तर दूधवाला आमचा थोडासा जास्तच ओरडतो, सगळं व्हिडिओमध्ये जातं म्हणून म्यूट केलं. तर बघा अशी दिवाळी आपल्या साजरी करायची आपण प्रत्येक स्त्रीनी, दादानी, ताईनी, ज्या गृहिणी आहेत आणि जे लहान मुलं आहेत, सर्वांनी आपल्या सद्गुरूंना सर्वप्रथम स्थान द्यायचे. जे कोणी ह्या सद्गुरूंची उपासना करतात दत्त भगवानची, तुम्ही त्यांना विसरू नका. सतत तुम्ही तुमचं सगळं म्हणजे तुमच्या सगळं हातामध्येच भेटणार आहे तुम्हाला, एवढं लक्षात ठेवा, बाकी काही नाही. ठीक आहे. एक गोष्ट एवढी लक्षात ठेवा, जर विश्वास तुमचा उत्तमाचा असेल तर, तुमची उपासना उत्तमाची असेल ना, तर तुम्हाला सगळं जागेवर बसल्या बसल्या भेटणार आहे.
मला जी प्रचिती भेटली, माझा जो अनुभव आहे त्या हिशोबाने मी तुम्हाला गॅरंटी देते. कोणत्याही देवाचं करा तुम्ही, ठीक आहे. माझ्या सद्गुरूंची जर तुम्ही सेवा करायला लागला ना, तुम्हाला इतके सुंदर सुंदर भाग जातील बैठकीमध्ये आणि खूप छान असं म्हणजे तुम्हाला पूजा करताना या वाचन करताना तुम्हाला आनंदच भेटणार आहे. ठीक आहे. असे बाकी सगळ्या गोष्टी ते करून घेतात आपल्याकडनं. तर वाचायला घेऊया. त्याने मागितला वरू राज्यपद धुरंधर प्रसन्न झाले त्यासी श्री सद्गुरु दिदला वर परियेसा. उपजला तो म्लेच्छ यातीत विदुरा नगरी राज्य करीत पुत्र पोत्री अनेक रीतीत महानंदे परियेसा ऐसा राज्य है ना. राजा तो यवन होता आपण संतोषन अश्व गज अपार धन पाय भारा मिती नाही. आपण तरी यातीहीन पुण्यवासना अंतःकरण. बघा, कोरोना ज्या वेळेला होता ना, कोरोनाचं ज्या वेळेला सीझन होतं ना, तर कोरोनाच्या आधी मला ना माझी एक मैत्रीण भेटली होती, मुंबईची होती. तर ती ताई मला सांगत होती की म्हणे आमच्या इकडं मुंबईला आहे ना, कोरोनाच्या आधीची गोष्ट आहे बरं का, की ना 3 टाईम उपासना करतात म्हणे बायका. अरे बापरे, म्हणजे स्वारींनी आपल्याला 2 टाईम उपासना करायला सांगितलेली आहे आणि तुम्ही 2 टाईम करायचे असे सांगितलेले ना. तर तिथल्या काही लेडी ज्या होत्या ना म्हणे त्यांच्या तिकडच्या म्हणजे ज्या भागातल्या, तर ते 3 टाईम उपासना करायच्या, काही जण तर 4 टाईम उपासना करायच्या. पण ते सगळं जास्त ना नॉनव्हेज वगैरे खाऊन करायचे वाटतं, त्यांचं काय ते मानत नसतील. ठीक आहे, पण तसं नसते बरं का. ठीक आहे, आपल्या स्वारींची आपले दत्तगुरू खूप कडक येतं. ठीक आहे, दास कसला पण चालतो त्यांना, विटलेला नासलेला, त्याला कसं नीट करायचं हे स्वारींच्या हातात आहे. पण असं नाही आहे की सद्गुरूंचा दास आहे म्हणून तू म्हणजे मटन नॉनव्हेज सगळ्या ह्या गोष्टी खाऊन तू पूजापाठ म्हणजे करू शकतो, असं नाही आहे बरं का. हे असं कुठं ग्रंथातच नाही लिहिलेलं आहे. ठीक आहे. प्रभाते मनी रामचिंतित जावा, स्वतः सकाळी लवकर आंघोळ करून वस्त्र नवीन धुतलेलं घालून, तुमचं जुनं कसलं का असा नका धुतलेलं वस्त्र घालून तुम्ही उपासना करायची है ना. अशा प्रकारे सांगितलं गेलेलं आपल्याला. बैठकीमध्ये गेल्यावर सगळं ज्ञान प्राप्ती होती. तर नंतर नंतर मग कोरोनामध्ये खूप नुकसान झालं तिकडच्या लोकांचं पण, आणि बैठकीच बंद झाल्या सद्गुरूंच्या, कारण त्यांची उपासनाच इतकी व्हायला लागली की सद्गुरूंनी काय झालं देव जाणो, काही गोष्टी चुकल्या पण असतील त्यांच्या. नंतर ना की नाही खूप म्हणजे तुम्ही तर ऐकलंच असेल कोरोनाच्या ह्याच्यामध्ये मुंबई साईडच्या त्या, आता मला तो त्या भागाचं नाव मला पण नाही लक्षात आहे, पण मला त्या ताई सांगत होत्या की म्हणे इथं 3 टाईम कोणी 4 टाईम उपासना करतात सद्गुरूंची, म्हणजे इतकं बघा.
आणि नंतर न कोरोना झाला, कोरोना आला, असा दुष्काळ आला तिकडं. आणि नंतर न की नाही सद्गुरूंच्या बैठकी बंद झाल्या. मग त्याचे नियम, कारण कोण पण रोज उठलं सुटलं की बैठकीत जायला लागले, कोणता नियम नाही, धर्म नाही, काही नाही, नुसतं येड्यासारखं कोणी मटण खाऊन जायले, कोणी मटण खाऊन उपासना करते, पण उपासना करते कसल्या का पद्धतीने. नाही, तसं नाही आहे. नियम धर्म पाळणं हे फार महत्त्वाचं आहे बरं का. ठीक आहे. तुमचं ते त्या गोष्टी ॲटोमॅटिक जर तुमची उपासना उत्तमाची असेल ना, तुम्ही आज्ञा म्हणजे काय हो, आज्ञेमध्ये राहायचं म्हणजे काय असते हो, थोडं तरी ना तुम्हाला, आहे की नाही. उपास आपल्याला बैठकीमध्ये निरूपण देताना सांगतात ना, तुम्ही हे करा ते करा असं करा, तर त्यातल्या एक 5-6 गोष्टीमधल्या 2 तर गोष्टी तुम्ही जर आज्ञेप्रमाणे राहिला ना, तर बाकीच्या पण तुमच्या ज्या वाईट निगेटिव्ह गोष्टी ते पण नष्ट होतील. उपासना म्हणजे हे तर असतं ना मेन आज्ञा म्हणजे, है ना. असं नाही चालत. तर नंतर ना मग तर तुम्हाला माहितीच आहे, मग नंतर ना अंतर ठेवून बसायचं, मग नियम हे ते, मग घरोघरी उपासना बैठकी होत्या ते बंद झालं, पूर्णच म्हणजे चेंज झालं, है ना. असं काय दाखवले. तर बघा पुढील वाचायला घेऊया आपण. आपण तरी यातीहीन पुण्यवासना अंतःकरण दान धर्म करी जाण समस्त याती एकोभावे विशेष भक्ती विप्रावरी असे पूर्व संसारी असे असती देवालये भूमीवरी उपद्रव नेती तयासी. त्यांचे घरचे पुरोहित तया रायासी शिकवीत आपण होऊन म्लेच्छ यात देव द्विजा निंदावे याते तुम्ही सेवा करिता त्याने अपार दोष प्राप्ता यती धर्म करणे मुख्यता पुण्य अपार असे जाना, है ना. मंदमती द्विजा याती देखा पाषाण पूजा करीती समस्ता ते देव म्हणती काष्ठवृक्ष पाषाणासी धेनुसी म्हणती देव अग्नी सूर्य तीर्थयात्रा नंदी येतोय समस्ता देव म्हणती देखा ऐसे विप्र मंदमती निराकार साकार म्हणती. त्या ते म्लेच्छ जे भजती अधोगती पावती ते ऐसे यवन पुरोहित राया पुढे सांगती हित, है ना. ऐकोणी राजा उत्तर देत कोपे करुणी परियेसा राजा म्हणे पुरोहितासी तुम्ही निरूपले आम्हासी अनुरेणू काष्ठेसी, है. सर्वेश्वर पूर्ण असे समस्त सृष्टी ईश्वराची स्थावर जंगम रचिला साची सर्वत्रासी देव एकची तर तर्कभेद असे मतांचे. समस्त यातींची उत्पत्ती जाणावी तुम्ही पंचभूती पृथ्वी आप तेज वायू रीती. आकाशापासाव परियेसा समस्तांसी. पृथ्वी एक अनिती मुक्तिका कोलाहल लोक नाना परींची करती एड. एक भांडी भेद परोपकारी नाना परींच्या धेनू असती क्षीर एकची वर्ण दिसे श्वेती सुवर्ण जाना तयाच रीती. परोपकारे अलंकार तैसे देह भिन्न जाना. तर बघा, आपली दुसरी ओवी पण चाललेली आहे. हा भाग झाल्यावर मी एक गोष्ट तुम्हाला शेअर करणार आहे महिलांसाठी, ठीक आहे. जोपर्यंत तुम्हाला ना 5 दिवस होत नाही तोपर्यंत तुम्ही पूजापाठ नाही करायचा, ठीक आहे. देवाधर्मांना सुद्धा काही गोष्टींचे नियम आहेत त्यांना पण. तर स्त्रियांनी आणि आता नवीन ज्या मुली वगैरे आहेत त्यांनी ह्या गोष्टीची दक्षता घ्यायची है ना. तर बऱ्याच गोष्टी आहेत अशा. तुम्ही आहे ना बैठकी जॉईन करा, म्हणजे तुम्हाला वेगळे वेगळे संस्कार तुमच्यावर होतील, ठीक आहे. आता तर सांगितलेले, उठता बसता कसल्याही परिस्थितीत तुम्ही काय करायचे, स्मरण. स्मरणाचा खूप मोठा भाग. स्मरण तेवढं तुम्ही तुमचे म्हणजे काही अडचण असली या कसल्याही परिस्थितीत या पेशंट असेल, कोणी आजारी असेल, तर उठता बसता तुम्ही मनामध्ये स्मरण करू शकता. पण निदान ह्या ग्रंथांना ना तुम्ही आंघोळ वगैरे करूनच जास्तीत जास्त म्हणजे हात लावत जावा. काही गोष्टीची दक्षता ठेवायची, ठीक आहे. हे साधे नाही आहे हे ग्रंथ वगैरे, स्वामींनी स्वतः, रामदास स्वामींनी स्वतः लिहून काढलेले, ठीक आहे. याचं खूप महत्त्व आहे. सर्वांकडे हे नसतं आणि जे एखाद्याला भेटलेलं असतं नशिबानं ते त्याची किंमत करत नाहीत, ठीक आहे. तसं नाही करायचं. एकची सूत्र आणोनी नाना परींचे ओवीती मनी. सूत्र एकची जाणोनी न पहावा भाव भिन्न. तैशा याती नाना परी असती जाणा वसुंधरी. समस्तांसी एकची हरी भिन्न भाव करू नये. अनेक तुम्ही म्हणाल ऐसे पूजिती पाषाण. देवासारखे सर्वा ठाई पूर्ण भासे विश्वात्मा तो एकची प्रतिमा पूजा. स्वल्पबुद्धी म्हणून सांगताती प्रसिद्धी. आत्मराम पूजा विधी त्या ते मती ऐसे असे. स्थिर नव्हे अंतकरण म्हणून करीती प्रतिमा, है ना. खून नाम ठेवूनी नारायण तया नामे पूजिताती. त्या ते तुम्ही निंदा करिता तरी सर्वाठाई परिपूर्ण म्हणता प्रतिष्ठावया आपुल्या.
तर दोन ओव्या झालेल्या आहेत आपल्याला. हे आता काहीही करून की नाही बघू आता किती होते आपल्याकडनं वाचन. मला नवीन चालू करायचं आहे ग्रंथ वाचायला. दोन दोन ओव्या आता बघा, जसा पान क्रमांक 660 झाला आहे, 661 झाला आहे. तर दोन ओव्या एवढ्या जरी ऐकलं आणि तुम्ही व्हिडिओ थांबवला ना, तर तुमची एक टायमाची उपासना. परत दोन ओव्या ह्यातल्याच त्याच ऐकायला रिपीट ऐकायच्या, परत स्टॉप करा व्हिडिओ, तुमच्या दोन टायमाची उपासना झाली. ठीक आहे. कारण आता मोबाईलची दुनिया आहे, मोबाईलच्या दुनियामध्ये हे ग्रंथांचं ना मोबाईलमध्ये छापलेलं बरं असतं. हां, तर दुसऱ्या अजून दोन ओव्या घेतो, तर नंतरच्या उपासनेची जसं दुसऱ्या दिवशी तुम्ही करणार आहे त्या पण ह्या एक ह्यातच आहे आपल्या लाईफस्टाईलमध्ये. ठीक आहे. तर पान क्रमांक 662. मता द्वेष आम्ही का करावा, या कारणे ज्ञानवंती करू नये निंदास्तुती. असती नाना परीच्या याती आपले रहाटी रहाटती. ऐशा परी पुरोहितासी सांगे राजा विस्तारेसी करी पुण्य भुवसी. विश्वास देव ही द्विजावरी राजा देखा एने परी होता तया विदुरा नगरी. पुढे त्याचे मांडीवरी स्फोटक एक उद्भवला. नाना परींचे वैद्य येती तया स्फोटक लेप करीती. शमन नोहे कवने रीती महादुःखे कष्टतसे. ऐसे असता वर्तमानी श्री सद्गुरू होते गाणगा भुवनी. विचार करिता आपुले मनी राजा येईल म्हणूनिया. येथे येते म्लेच्छ लोक होईल द्विजा उपबाधक. प्रकट जाहलो आता एक येथे आम्ही असू नये. प्रकट झाले महिमा ख्याती पहावया येते म्लेच्छ याती. आता आम्ही राहावे गुप्ती. लौकिकार्थ परियेसा आले ईश्वरनाम सत्य समस्वर सिंहरासी आला असे श्री सद्गुरु गौतमी तीर्थ असे थोरू. यात्रा संगमे जावे आता म्हणती समस्त शिष्यांसी करा आयती वेगेसी येतो राजा बोलावयासी जावे त्वरित गंगेला. एकोनी म्हणती शिष्यजन विचार करीती आपणात आपण. जरी येईल राजा यवन केवी होय म्हणताती ऐसे म्हणी विचारिती काय होईल पहावे म्हणती. असे नृसिंह सरस्वती तोची रक्षील आम्हासी. येणे परी श्री सद्गुरुसी होते गाणगापुरी ख्याती राजा यवन झाले मती. पूर्व संसार परियेसा स्फोटकाच्या दुखे राजा अपार कष्टला. तर पान क्रमांक 663 आपला चालू झालेला आहे. सहजा नाना परींचे औषधे निजा निजा करिता तया न होय बरवे. मग मनी विचार करी स्फोटके व्यापिली अपरांपरारी वैद्यांचे नव्हे दुरी. या कारणे म्हणतसे बोलावणी विप्रांची पुसे काय उपाय यासी. विप्र म्हणती रायासी सांगो एका एकचित्ते पूर्वजन्म पाप करिता व्याधी रूप होऊनी पीडिता. दानधर्म द्यावे तीर्था व्याधी जाय परियेसा, है ना. अथवा भल्या सत्पुरुषासी भजावे आपण भावेसी त्याचे दृष्टी सुधारिसी बरवे होय परियेसा. सत्पुरुषाचे कृपासृष्टी जावे जाती जन्म साठी मग कैचा रोग पोटी स्फोटकादी त्वरित जाय एकोनिया. विप्रवचन राजा करीतसे नमन. माते तुम्ही न म्हणा यवन दास आपण विप्रांचा पूर्वपार जन्मी आपण केले केव्हा श्री सद्गुरु चरण पापास्तव जन्मलो जाण. या यवनांचे कुळी देखा एखादा पूर्ववृत्तांत माते निरूपावा त्वरित महानुभाव दर्शन होता कवनांचा रोग गेला असे. रायाचे वचन एकोणी विचार करीती विप्र म्हणी सांगू ने ये स्थानी एकांत स्थळी पाहिजे. तुम्ही राजे म्लेच्छायाती समस्त तुम्ही निंदा करीती आम्ही असो द्विज याती केवी सांगे म्हणताती. विप्रवचन एकोन विनवेतसे तो यवन चाड नाही याती विन आपणास तुम्ही उद्धरावे ऐसे रायाचे मन अनुतृप्त झाले असे जाण. मग निरूपिती ते ब्राह्मण तया रायासी. तर बघा, ही दोन दोन दिवसाची आपल्या उपासनेची दोन ओव्या चालत गेलेले गेले, दोन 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 करून चार ओव्या. ठीक आहे. जसं दोन ओव्या आहे ना, तर सकाळ संध्याकाळच्या दोन दोन ओव्या, एकच दिवसाची झाली ही उपासना. पान पलटतच राहावं लागतं फक्त. बघा, मंगलाचरण आहे ते सकाळ संध्याकाळ सेम करायचे, प्रार्थना सेमच करायचे. 14वा अध्याय पण सकाळ संध्याकाळ तोच वाचायचा आहे, है ना. ठीक आहे. तर अशा प्रकारे 61, 62, 63 किती किती झाले? नाही, 60, 61, 62, 63 असे झालेले आहेत आपले. दोन दोन चार ओव्या झालेले. आता एवढे पानं राहिलेले आहेत अजून.
तर आता घेऊया अजून दोन ओव्या आपण, ठीक आहे. एकूण सहा ओव्या होते त्याच्यामध्ये सहा. परियेसा विप्र म्हणती रायासी, स्थान वरवे पाप विनाशी, जावे तुम्ही सहजेसी विनोदार्थ. परियेसा तेथे स्थळ असे बरवे, एकांत स्थान पहावे, स्नान करावे मनोभावे एक चित्ते. परियेसा ऐकोनिया विप्रवचन, संतोषला राजा आपण, निघाला त्वरित तेथोन पाप विनाश. तीर्थासी समस्तांचे राहुनी, एकला गेला राज तया स्थानी. स्नान करिता तक्षणी, आला एक यती तेथे. राजा देखोनी राया तयासी, नमन केले भावेसी. दावितसे स्फोटकासी, म्हणे उपशमन केवी होय. ऐकोनी तयांचे वचन, आपण झाला तो विस्तारून. महानुभावाचे होता दर्शन, तुज बरवे होईल. पूर्वी याचे आख्यान, सांगेन एक विस्तारून. एक चित्ते परी करुणी मन, एक म्हणते तये वेळी. अवती म्हणिजे थोर नगरी, होता एक दुराचारी. जन्मोनिया विप्र उदरी, अनन्य रहाटतसे एको. ऐसा दुराचारीपणे रहाटत होता तो ब्राह्मण पिंगला म्हणे. वेश्या जाण तये सवे वर्तत असे. न करी कर्म संध्या स्नान, रात्रंदिवस वेश्यागमन तिचे घरी भक्षी अन्न. येणे परी नष्टला असे. ऐसे असता वर्तमानी ब्राह्मण होता वेश्या सदनी. तेथे आला एक मुनी ऋषभ नाना महायोगी. तया देखोनी दोघे जण करीती साष्टांगी नमन. भक्ती भावे करुणिया घेऊन आले मंदिरात. बैसू घातली पीठ बरे पूजा करिता षोडशोपचारे. अर्घपाद्य देऊनी पुढारे गंधाक्षता लाविताती नाना परिमळ पुष्पजाती. तर अशा प्रकारे 664 ही पण ओवी झाली ना. आता 665 लगेच घेऊया. तर अध्याय आपला कुठला चाललेला आहे? 50वा आहे ना. सार्वभौम स्फोटक शमन ऐश्वर्य वलोकन. तया योगी यासी पूजिती परिमळ द्रव्य अनेक रीती. वाहिले तया योगेश्वरा चरण तीर्थ धरून. पान करिता दोघे जण त्यासे करविता भोजन. नाना परी पक्वानेसी करुणिया भोजन केले हस्त प्रक्षालन. बरवा पलंग आणून देवी तया योगियासी तया वरी केले शयन. तांबूल देती आणून करिता पादसेवन. भक्तिभावे दोघे जण निद्रिस्त झाला.
योगेश्वर. दोघे करीती नमस्कार उभे राहोनी चारी प्रहर. सेवा केली भावेसी उदय झाला दिनकरासी. संतोषला तो तापसी निरोप घेऊनी संतोषी गेला आपुल्या स्थानासी. ऐसे विप्रे वेशघरी क्रमिले क्वचित दिवसवरी प्राय गेली त्याचे शरीरी. वृद्धाप्य झाले तयावरी पुढे तया विप्रासी मरण आले परियेसा पिंगळा नाम वेशेसी दोघे पंचत्व पावली. पूर्व कर्मानुबंधेसी जन्म झाला राजवंशी दशार्ण वाधिपतीच्या कुशी वज्रबाहू ते उदरी. तया वज्रबाहूची पत्नी नाम तिचे असे सुमंती. जन्म झाला तिचे पोटी. तोची विप्र परियेसा तया वज्रबाहूसी ज्येष्ठ राणी गर्भेसी उद्भवला विप्र परियेसा राजा समारंभ करीतसे. देखुनिया तिचे सवतीसी क्रोध आला बहुअसी. गर्भ झाला सपत्नीसी म्हणोनी धरिला द्वेष मनी सर्व गरळ आणोनी दिले सवतीस नाना यत्नी गरळ बेधिले अतिगहनी तया राया ज्येष्ठ स्त्रियेसी. दैवयोगे न ये मरण भेदिले विष महादारुण सर्व शरीरी झाले व्रण महाकष्ट भोगीतसे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपले बघा 6 ओव्या आपण घेतलेल्या आहेत. ठीक आहे. तर आपण आता हा व्हिडिओ इथंच लाईव्ह स्ट्रीम आपण इथेच एंड करूया. ठीक आहे. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरूंच्या सर्व दासांना माझा जय सद्गुरू. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वगैरे राम आदी वदावा. दिनाचा दयाळू मनाचा मवाळू स्नेहाळू कृपाळू जगी दास पाळू. है ना, किती कृपाळू आणि किती प्रेमळ आहेत आपले स्वारी सद्गुरू. चला.